बरुर बोळकोटे कत्री फाट्यावर अचानक ठिणगी पडून छपराला लागली आग, सुदैवाने जीवितहानी नाही. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बरूर येथील बरुर बोळकोटे कत्री फाट्यावर असलेल्या वस्तीवरील छपराला अचानक ठिणगी पडून आग लागली. ही घटना गुरुवार दिनांक 2 मे रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली. छपराला आग लागलेले लक्षात येताच घरातल्या सदस्यांनी ताबडतोब घराबाहेर पळ काढला, त्यामुळे जीवितहानी टळली. मात्र या आगीत घरातील घरगुती भांड्यांसह ट्रॅक्टरचे टायर, गहू ज्वारीसह इतर संसारोपयोगी साहित्य जागेवरच जळून खाक झाले. यात सुमारे 1 ते 1.5 लाख रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती जळीतग्रस्त सुभाष सिद्धराया शिरडोणकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
ದಕ್ಷಿಣ ಸೋಲಾಪುರ ಬರೂರು ಬರೂರು ಬೋಳ್ಕೋಟ್ ಕ್ರಾಸ್, ಬೋಳ್ಕೋಟ್ ಕ್ರಾಸ್च्या ನಮ್ಮದು ವಸ್ತಿ ಇತ್ತು. ವಸ್ತಿನ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಉರಿ ಬತ್ತು. ಆ ಕಡೆ ಮ್ಯಾಗಿಂದು ಆ ಕಡೆ ಆ ಉರಿ ಹಚ್ಚಿರ ಕೆಳಗೆ ಗಾರಾಗಿ ಹಾರಿ ಬಂದು ಉರಿ ಬಂದು ಡೈರೆಕ್ಟ್ ಚಪ್ಪರಿ ಬಿದ್ದು ಉರಿ ಹತ್ತಿ ಎಲ್ಲ ಮಟೀರಿಯಲ್ ಸುಟ್ಟದ ಪೂರ್ಣ. ಲಾಕ್ ಸವಾ ಲಾಕ್ ರೂಪಾಯಿ ಮಟೀರಿಯಲ್ ಇತ್ತು ಒಳಗೆ. ಟ್ರಾಕ್ಟರ್ ಟೈರ್ ಮತ್ತು ಗೋಧಿ ಜೋಳ ಪೂರ್ಣ ಬಾಂಡ ಸಂತ ಎತ್ತು ಎಲ್ಲ ಪೂರ್ಣ ಎಲ್ಲ ಉದ್ವಸ್ತ ಎಲ್ಲ ಆಗಿ ಸುಟ್ಟು ಬಿಟ್ಟವು. ಜೀವಕ್ಕಹಾನಿ ಯಾರಿಗೆ ಏನೂ ಆಗಿಲ್ಲ. ಉರಿ ಹತ್ತರದಾಗ ಎಲ್ಲರೂ ಮಂದಿ ಒಳಗಿಂದು ಹೊರಗೆ ಓಡಿ ಬಂದಾರೆ.
काय नुकसान झालं?
कमीत कमी लाख सव्वा लाखाचं ते नुकसान झालं आहे.
प्रशासनाला काय द्यायचं?
तर प्रशासन काहीतरी करून थोडं मदत करावी.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.